टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो,
हां, कोण बोलते म्हणलं?
जय टायगर दादा, पुणे जिल्हा अध्यक्ष बोलतो दादा.
कुठलं?
पुण्यातनं बोलतो दादा, राष्ट्रवादी पुणे जिल्हा अध्यक्ष विराज कोरवी आणि टायगर ग्रुपचा कार्यकर्ता बोलतो.
काय विषय?
काय नाही दादा, काय झालं होतं, आम्ही लय दिवस झाले तुम्हाला इंस्टाग्रामवर बघत होतो आणि माझी लय इच्छा होती तुमच्याशी बोलायची.
बर. बर बर.
आणि मध्ये काय झालं, आपले ते हे नाहीत का मार्तंड भाऊ भोसले मुंबईचे, त्यांनी मग त्यांचं आपण मी पुणे जिल्ह्यात काम करतो ना, टायगर जिल्ह्याचं, आपल्या टायगर ग्रुपचं सगळं.
बर. बर.
हो, मग त्यांच्याकडनं काल तुमचा नंबर भेटला मला.
बर.
हां, लक्ष असू द्या दादा आमच्यावर.
ओके ओके, चालते, काय हरकत नाही. काय म्हणलो?
पुण्यातनं.
नाव?
काय म्हणले दादा?
नाव
हो,
नाव नाव तुमचं?
आपोआप कट होते म्हणून.
हॅलो.
हॅलो.
हां.
हां, अहो चार्जिंग कमी आहे ना म्हणून आपोआप कट होतोय तो.
बरं बरं, नाव काय म्हणलं तुमचं?
हां, विराज कोरवी.
विराज कोरवी.
कोरवी. हां,
अच्छा, बरं. प्रॉपर?
प्रॉपर पुण्याचाच दादा.
अच्छा, पुण्यामध्ये कुठे?
कसबा पेठ.
कसबा पेठ.
सिटीत, मेन पुणे सिटीमध्ये.
अच्छा अच्छा, बरं बरं. काय काम करतो आपण?
मी राष्ट्रवादीचा पुणे जिल्हा अध्यक्ष आहे अजितदादा पवारांकडनं.
बरं बरं.
आणि आपल्या टायगर ग्रुपचा कार्यकर्ता आहे मी.
कुठला अध्यक्ष आहे म्हणलो राष्ट्रवादीचा?
पुणे जिल्हा अध्यक्ष आहे.
कुठलं पण युवकचे कुठलं पद कुठलं त्यामध्ये?
नाही, फक्त पुणे जिल्हा अध्यक्ष आहे.
राष्ट्रवादी युवकचा का?
हो, युवक युवक.
अच्छा, नाव काय तुमचं?
विराज कोरवी. आणि आपल्या टायगर ग्रुपचं मी पुण्यातनं काम करतो सगळं.
अविनाश कोरवे.
विराज विराज.
विराज कोरवे का?
हां, आणि आपल्या टायगर ग्रुपकडनं आपले हे आहेत ना मार्तंड भाऊ भोसले, गणेश भाऊ थोरात.
हम्म, हम्म. बर बर हां.
हां, त्यांच्याकडनं आपल्या टायगर ग्रुपचं कामं करतो पुण्यातले.
बर बर बर. अच्छा, याच्या अगोदर कुठे कुठे काय काम काम केलं?
हां, आत्ता मी आपली एक संस्था आहे स्वतःची, त्यागमूर्ती रमाई सोशल फाउंडेशन म्हणून.
बर.
हां, त्याच्यातनं पण आपण समाजकार्य करतो सगळे.
बर बर बर.
आत्ता आपल्याकडं एक हे आहेत आपले गणेश भाऊ म्हणून आहेत कात्रजचे, नंदुरबारचे.
हं.
हां, त्यांच्या भाच्याचं आत्ता पुण्यात काम चालू आहे आपलं. म्हणजे ते लहान मुलगा आहे 10 वर्षाचा, त्याला पॅरालाइज सांगितलं आहे, मग त्याला पाहिजे तेवढे आपण मदत करतो तिथं.
काय करता म्हणलो?
आपलं इथं YCM hospital आहे पिंपरी चिंचवडमध्ये.
बर.
हां, ते आपले गणेश भाऊ म्हणून आहे, त्यांचा भाचा आहे, त्याला आपण इथं पाहिजे तेवढी मदत करतो.
बर.
आणि भरपूर असे 4-5 कामं केली जातात आपण या 15 दिवसात.
बर बर हां.
हो, आणि आपले सत्कार वगैरे पण झालेत, त्यामुळे
बर बर.
बरेच सत्कार झालेत.
बर बर. ग्रुपमध्ये कधीपासून काम करता तुम्ही?
महिना 1.5 महिना झाला.
बर.
हो.
1.5 महिना तरी झाला, जास्तच झाले ते, 1.5 महिन्याच्या वरतीच झालं आपल्याला.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही, करा ग्रुपमध्ये कामं. आपले टायगर ग्रुप एक सामाजिक संघटना नाही, मित्र संघटना आहे, बरोबर?
हो हो दादा, बरोबर दादा.
तुम्ही करू शकता पॉलिटिक्स, आणि पॉलिटिक्स ग्रुपमध्ये चालत नाही.
नाही ना दादा, आपण ते दोन्ही वेगळे वेगळे, त्याला इकडं मिक्स करत नाही, ह्याला तिकडं मिक्स करत नाही आपण.
हां, राईट. तुम्ही पॉलिटिक्स करा, तुम्ही वेगळं, आणि आपलं सामाजिक काम टायगर ग्रुपच्या माध्यमातून.
सामाजिक कामं आपली वेगळी.
टायगर ग्रुप एक अशी एक संघटना आहे, खरंच आपल्या ग्रुपच्या बद्दल जेवढं बोलले तेवढं कमीच आहे.
तेवढं कमी आहे दादा, बरोबर आहे. आपल्या जेवढी कामं पण करतो ते पण लोक तेच म्हणतात आपली, की तुमच्याबद्दल बोलेल तेवढं कमी आहे म्हणतात.
कोणी कोणी करणार पण नाही आणि शक्य पण नाही.
नाहीच करू शकत कोणाच्या तेवढी पावर पण नाही आणि एवढी कामं करायची.
आणि आज महाराष्ट्रभरामध्ये कुठल्या गावात अशी संघटना नाही म्हणून नाही,
जिथं आपण गेलो नाही तिथपर्यंत हे झालं आपलं.
प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचलेली संघटना आहे.
बरोबर आहे दादा.
प्रत्येक लहान लहान पोराच्या तोंडामधून निघणारे ग्रुप म्हणजे फक्त एकमेव अशी संघटना Tiger group.
टायगर ग्रुप. हो
एवढंच लोक, लाखो लोक चाहते फॅन आहेत की ग्रुपचे काही बोलू नये.
बरोबर आहे दादा,
आपला ग्रुपच वेगळा ग्रुप आहे.
बरोबर आहे.
कुठे अडी अडचण, महिलाची अडचण असो, युवकांची अडचण असो, शेतकऱ्यांची अडचण असो,
हो
आणखीन पोलीस डिपार्टमेंटचे लोक सुद्धा त्यामध्ये सहकार्य मागतात, त्यांना सुद्धा आपण ग्रुपच्या माध्यमातून आपण सहकार्य करत असतो.
हो कर, बरोबर आहे. आता मी पण आता 14 एप्रिलला बरेच म्हणजे नाही का आमच्या एरियात जेवढे पोलीस चौकी आहेत ना, सगळ्या चौक्यांना भेट देऊन त्यांच्या सगळ्यांचे आपण सत्कार केले होते दादा.
वा वा, छान छान.
एक गुलाबाचं आणि भारतीय संविधानाचं पुस्तक सगळ्यांना एक एक दिलं होतं आपण चौकीमध्ये.
बर बर बर, छान छान छान.
हो.
आणि माझं कॉल रेकॉर्डिंग वगैरे पाहतो का तू?
काय म्हणताय दादा?
माझं कॉल रेकॉर्डिंग पाहतो का नाही तू?
कॉल रेकॉर्डिंग नाही ना दादा काढत आपण.
नाही नाही, माझे पाहतो का नाही तू यूट्यूब फेसबुकला?
मी याच्यात आहे ना दादा, आपल्या तुम्हाला इन्स्टावर फॉलो आहे ना मी.
नाही, फेसबुकला आणि यूट्यूबला बघत नाही का माझे कॉल रेकॉर्डिंग?
बघतो ना दादा.
अच्छा अच्छा, बरं. तसेच लोकांच्या काही समस्या बघायचं, करायचं. सोशल मीडियावर कोणी जर मदत मागत असेल तर तसे कॉल रेकॉर्डिंग करायचं, अपलोड करायचं.
हो हो दादा, चालेल ना, चालेल.
आपल्या कामाची पावती तिथे ठेवायची आपली.
बरोबर आहे ना. मी तुम्हाला आहे ना व्हॉट्सअपला या नंबरवर पाठवतो मी तुम्हाला माझे पण.
चालेल, काय हरकत नाही. मी काय म्हणतो ऐकून घेत त्या. तुझं वय किती?
हां दादा, माझं वय आत्ता 20 आहे.
20. बर. आई वडील काय करतात?
माझे पप्पा आर्मीमध्ये कॅप्टन आहेत आणि मम्मी घरीच असते.
छान छान. भाऊ?
आणि मोठा भाऊ आहे, तो पण आर्मीमध्ये लेफ्टनंट आहे.
वा वा, छान. दोघं भाऊ का?
हो, मोठा भाऊ आहे माझा, आम्ही दोघंच आहेत. आणि पप्पा पण आर्मीमध्ये, भाऊ पण आर्मीमध्ये.
अच्छा. प्रॉपर कुठले?
मग प्रॉपर पुण्यात आहे.
पुण्यात बाहेर तिकडे पुण्यात? प्रॉपर?
दगडूशेठ गणपती माहिती का तुम्हाला?
हो हो हो.
त्याच्यासमोरच आमचं घर, बिल्डिंग समोरच आहे.
दगडूशेठ गणपती महाराजांना कोण ओळखत नाही तात्या.
हां, त्याच्यासमोरच आमचं घर आहे.
बरं बरं, भेटू भेटू भेटू. आणि थोडंसं तुला एक मार्गदर्शन देतो, ऐकून घे.
हां दादा.
लोकांना कोणीही आपल्या ग्रुपमध्ये जर काम करायची इच्छा असेल ना, संधी द्यायचं, ग्रुपमध्ये काम करायची आणि संधी करत आपण तुम्ही ग्रुपमध्ये काम करत असताना एवढंच की आपल्याकडून काही चुकी होईल.
चालतं. हो बरोबर आहे दादा.
हां, मोठं लहान कोणीही फोन केले आपल्याला, मोठं असू दे लहान असू दे, काही गरज नाही आपल्याला, फक्त मान सन्मान.
हो हो, फक्त मान सन्मान आणि त्यांचा आदर करायचा,
हां, बस बस. बोला दादा, बोला काका, बोला. हां, काय अडचण आहे बोला. एक स्टोन आणि आपलं जो बोलणं आहे ना
ते बरोबर पाहिजे फक्त आपलं.
ते बरोबर ठेवायचे. आणि दुसरी गोष्ट, लेडीज वगैरे फोन आला तर त्यांचं त्यांना मान सन्मान देऊन बोलायचं,
हो, आदर देऊन बोलायचं त्यांना.
आदर देऊन बोलायचं. आपण जे काम करतो ना, आपल्यासारखं काम कोणी करणार पण नाही.
हो दादा, कोणी करत पण नाही दादा तसं.
आपल्या ग्रुपसारखे काम कोणी करत पण नाही. लोक सगळे स्वार्थ बघून काम करतात.
आपण स्वार्थ कसलं काय बघत पण नाही.
आपल्या ग्रुपमध्ये तसं स्वार्थ नाहीच ना.
स्वार्थ नाही, जात पात नाही, काय नाही काय नाही. आहे ज्याचा फोन आला त्याच्यासाठी पळत जायचं.
बस बस बस. आपलं ग्रुपमध्ये स्वार्थ नाही ना काही नाही, आपलं फक्त काम वेगळं याच्यामध्ये.
बरोबर आहे दादा.
हे स्वार्थाची दुनिया काय पण बघत असतात, आपण स्वार्थ बघत नसतो.
दादा पुण्याला येता का नाही तुम्ही कधी?
हो, येत असतो ना.
पुण्याला आले की फोन करा ना, भेटू दादा नक्की.
हो, करीन ना, करीन, नक्की नक्कीच नक्कीच. आता मुंबई दौरा आता चाललो आहे,
बरं बरं दादा.
ऑन the vetch आहे. आणि त्या दिवशी टाईम तुम्ही फोन केल्यानंतर त्या दिवशी टाईम नव्हता मला.
हां हां,
लोकांची समस्या असतात, पहिले त्यांची समस्या बघावं लागेल ना आपल्याला.
बरोबर आहे ना दादा.
त्यांची समस्या झाल्यानंतर ना तुमचा कॉल मी बघणार ना.
हो
ते पहिले दुसरा कॉल चालू होते त्यावेळेस ना.
बरोबर आहे.
बिंदास करा ग्रुपमध्ये काम, काय हरकत नाही.
हो हो दादा, काहीच नाही.
पण काम करत असताना फक्त आपल्या माध्यमातून आणि ग्रुपच्या माध्यमातून चांगलंच काम करायचं, चुकीचं काम करायचं नाही. आणि चुकीचं काम होऊ नये पण असं लक्षात ठेवायचं.
नाही, त्याचे पण लक्ष द्यायचं.
हां, आणि दुसरी गोष्ट, चुकी होतात आपल्याकडे, मी मान्य करतो.
हो
माणूस हा चुकीचा कटपुतळा मी मान्य करतो, तरी पण लक्ष आपलं देऊनच काम करायचं आपले.
हो
चुकी भल्या भल्या माणसाकडून होतात.
बरोबर आहे दादा. होती ना दादा छोटी छोटी चुकी, पण ती पण मान्य करायची लगेच.
हां हां हां, बस बस. मोठ्या आपली मोठी काही गोष्ट आहे आपली, आपण जे काम करतो करत राहायचं.
हो दादा,
लोकांशी देणं घेणं, लोक आज काम करून घेतले तर नंतर नाव सुद्धा काढत नाहीत.
विसरून पण जातात लगेच.
हां हां, हे स्वार्थाची दुनिया आहे, स्वार्थाची दुनिया आहे. याच्यामध्ये काय साध्य नाही. फक्त आपलं काम, आपल्या कामावर लक्ष, आपल्या आई वडिलांवर लक्ष द्यायचं, बस.
हो
घरावर लक्ष आपलं, आपल्या भविष्यावर लक्ष, स्वतःवर लक्ष ठेवायचं, आपल्या शरीरावर.
बरोबर आहे दादा. बरोबर आहे दादा तुमचं.
फक्त जे बोलतोय ना फक्त डोक्यात ठेव, लक्षात. कधीच तुला कमी काय तर कमी पडणार नाही.
हो दादा,
जेवढं तुम्ही तुला बोललोय, फक्त लक्ष स्वतःवर आणि आपल्या कामावर, आई वडिलावर लक्ष ठेवायचं. फक्त काही चुकीचं काम होऊ नये तेवढं लक्ष ठेवायचं. काही चुकीचे काम झाले मग त्यामधून आणखीन चुकी होतात मी मान्य करतो, पण तरी पण आपण एक काळजी घ्यायची त्याची.
ती चुकी झालेली सुधारायची पण लगेच.
हो हो हो, चुकी लगेच कळत असतं, लगेच लगेच कळून जातं आपल्याला चुकी कुठं आहे काय नाही, लगेच कळून जाईल.
बरोबर आहे दादा.
त्यामध्ये काही लई मोठी गोष्ट नाही आहे त्यामध्ये सांगायची. आपलं एक कर्तव्य, आपण एक मार्गदर्शन देत असतो, नवीन मुलं येत असतात, त्यांना आपलं एक चांगल्या पद्धतीने काम करावं म्हणून आपलं एक इच्छा. आता 20 वय आहे तुझं, शिक्षण काय झालं?
बरोबर आहे दादा. माझं ITI झालं आहे कॉम्प्युटरचं.
ITI computer कुठे?
पुण्यातच आर्मीच्या ह्याच्यातनं केलं होतं मी.
हां,
आर्मीच्या ह्याच्यातनंच केलं आहे पुण्यात.
अच्छा. म्हणजे वडिलाला सवलत असते ना, पप्पाला.
हो, पप्पांना. म्हणजे आमच्या ते कॉलेजच फक्त आर्मीवाल्यांसाठी आणि त्यांच्या मुलांसाठी आहे.
तू केली नाही आर्मीमध्ये भरती ट्राय?
नाही दादा, माझं ऑपरेशन झालं होतं 2 वर्षाआधी डोक्याचं.
कशाचं?
मानेचं ऑपरेशन झालं होतं. माझ्या मानेत रॉड प्लेट टाकली.
कशाबद्दल?
माझ्या लहानपणापासून हाड वाढून छोट्या मेंदूमध्ये गेलं होतं.
बापरे, कशाबद्दल काय?
लहानपणापासूनच होतं, जन्मतः होतं मला ते.
चालेल चालेल, काय हरकत नाही.
मग ते आत्ता उद्भवलं, मग ते आत्ता ऑपरेशन केलं होतं माझं.
हां हां, बरं बरं, काय हरकत नाही. लक्ष दे स्वतःवर पण लक्ष दे, काळजी ठेव आपल्यावर, आई वडिलावर लक्ष ठेव, आपल्या कामावर ठेव. आणि कुठे काय मदत लागल्यास सांग, 1001% आपण तुझ्यासोबत राहू.
हो दादा, नंबर सेव्ह करून ठेवा दादा.
हो चालेल, व्हॉट्सअपला नाव टाईप करून पाठव, सेव्ह करतो नंबर.
हो सर, हो सर.
ठीक आहे, चला काम करा भारी का ग्रुपचे काम करा चांगल्या माध्यमातून.
हो दादा. हो हो दादा.
हां,
नक्की दादा, नक्की.
काय अडचण आल्यास मदत मागा, आपण मदत करतो तुम्हाला पण.
हो हो दादा, चालेल.
चला, जय टायगर.
जय टायगर दादा.